कसली भाजी सांगा मला, नॉन व्हेज बनवतो, व्हेज बनवतो, त्याच्यामध्ये सगळं मला पुरणाची पोळीसुद्धा ये येते मला.
म्हणजे तुम्हाला स्वयंपाक येतो?
स्वयंपाक येतो, परंतु मी स्वयंपाकी नाही. मी
तुम्हाला स्वयंपाक करण्याचा आवड होता का?
त्यावेळेस मी काय करायचो, आईला मदत करायचो.
व आई घरी नसली की आपल्याला लागते भूक, आणि भूक लागली की आपण बाहेर जातो आणि खाऊन घेतो. पण ते बाहेरचं आपल्या अंगासाठी चांगलं असतं का? नाही. त्यामध्ये मैदा, बेसन त्याने कसं बनवते आपल्याला माहीतच नसतं, कारण की त्याने वेगळ्या रूममध्ये असते आणि आपण वेगळ्या रूममध्ये असतो. नमस्कार मित्रांनो, आज गायकवाड काकाच्या घरी भंडारा आहे आणि ते भंडारा आहे गणपतीविषयी. तर खूप जण गणपतीसाठी भंडारत होते आणि ते भंडारा आहे आज. तर मित्रांनो, हे जर आधी तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की दरवेळेस माझे पप्पा व्हिडिओ बनवते आणि आज मी कसं काय बनवते. तर मित्रांनो, माझ्या मनात विचार आला की आज खूप दिवस झाले की मी व्हिडिओ नाही बनवलं तुमच्यासाठी, तर आज मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवतोय आणि ते व्हिडिओ आहे भंडारविषयी. तर इकडे एक बाबा वरण बनवत आहे, चला आपण त्याची मुलाखात घेऊ. त्यांना वरण कसं बनवत आहे, त्यांना स्वयंपाक येतो तर त्याने काय होते, चला. तर बाबा, तुम्हाला वरण बनवता येतं?
हो, मला वरण पण येतं आणि मी डांगराची भाजी पण बनवलेली आहे अगोदर, भात पण तयार केलेला आहे. आता वरणाला फोडणी झाली आणि याच्यानंतर भात झालेला आहे, भाजी बनलेली आहे. आतमध्ये लेडीज चपात्या करत आहे आणि याच्यानंतर सगळा स्वयंपाक झाला की गणपतीची आरती होईल आणि आरती झाल्यानंतर जेवायला सुरुवात होईल.
हा,
ज नैवेद्य दाखवू गणपतीला. आणि मला भरपूर काही येतं सगळं.
मला काय काय बनवता येतं?
बा मी आचार्य नाही, परंतु सगळं मला येतं बनवता. कसली भाजी सांगा मला, नॉन व्हेज बनवतो, व्हेज बनवतो, त्याच्यामध्ये सगळं मला पुरणाची पोळीसुद्धा ये येते मला.
म्हणजे तुम्हाला स्वयंपाक येतो?
स्वयंपाक येतो, परंतु मी स्वयंपाकी नाही. मी कंपनीमध्ये होतो, मला पॅरालिसिस झालेला आहे, मी राजीनामा दिला आणि आता फावल्या वेळामध्ये असले कामं करतो.
तर आता हे काय घालते आता पातेल्यामध्ये काय घातले तुम्ही?
आता मी तेल टाकलं, तेलाच्या नंतर लसण टाकला, लसणच्या नंतर मोहरी टाकली आणि जिरे टाकले, त्याच्यानंतर कोथिंबीर आपलं कढीपत्ता टाकला आणि हळद हळद पण टाकली. आणि आता लगेच मी त्याच्यामध्ये शिजलेली डाळ जी आहे वरणाची ती पण त्याच्यात टाकून देतो.
हा,
मग झालं वरण तयार.
मग तुम्ही वरण सप्पक बनवते की तिखट बनवते?
हे वरण तिखट नाही, हे फिक्कं वरण आहे.
हा, म्हणजे वरणच आहे.
हां, हे वरण फिक्कं वरण आहे आणि तिखट भाजी बनलेली आहे, खूप छानपैकी भाजी बनलेली आहे.
हा का? भाजी कोणी बनवली?
भाजी मी पण मीच बनवली ना भाजी, भाजी पण मीच बनवली. हे वरण टाकले त्याच्यामध्ये, डाळ टाकली आहे तुरीची.
आधी शिजलेले डाळ टाकली का तुम्ही?
हो, आता डाळ टाकली. आता आता ही शिजलेली डाळ टाकली.
मग तुम्ही एकटे घरी असले तर तुम्हाला जेवायचा प्रश्न नाही पडणार जर का तुम्हाला पूर्ण येते?
माझी मिसेस जर चार दिवस आठ दिवस गावाला गेली, मागं माझी मुलगी बारामतीला राहते, बारामतीला तिच्या डिलिव्हरीसाठी तिथे गेली होती ती.
हां.
परंतु मी दोन महिने माझा मुलगा आणि मी मी स्वतः मुलाला पण जेव जेवण करून खाऊ घातलं, पण कोणाच्या घरी गेलो नाही. आम्ही घरीच जेवलो. मी स्वतः स्वयंपाक बनवला आणि घरीच जेवलो. आणि मला स्वयंपाक करण्याचा आळस नाही.
आणि तुम्हाला स्वयंपाक करण्याचा आवड होता का?
मला म्हणजे मी लहानपणामध्ये माझ्या घरी घर कोणी नसतं, आई आईची पांगाड्या व्हायची कामाची, त्यावेळेस मी काय करायचो, आईला मदत करायचो. मग आईच्या मदत केल्यानंतर त्यावेळेस मी तेव्हापासून शिकलेलं आहे. I T आयला मी नंबर लागला माझा, मी I T I केली, त्यावेळेस मी हाताने स्वयंपाक केला. त्याच्यानंतर माझं लग्न झाल्यानंतर ज्यावेळेस मिसेस आली त्याच वेळेस फक्त माझा स्वयंपाक बंद झाला. तरी पण माझी कॅपॅसिटी अजून आहे. मी अगोदर स्टोव होते, स्टोववर दोन स्टोववर मी चपाती लाटायचो, एवढी माझी स्पीड होती. आता येते मला, पण आता कमी प्रमाणात येते.
हा
हो. आमचे रणसुभे साहेब बाजूला राहतात आणि ते जे आहे ते मदतीला आलेले आहे आणि ते नेहमी कार्यक्रमाला आमच्या मदतीला असतात.
आले.
कुठलाही कार्यक्रम असो, गणपतीचा असो किंवा इतर दुसरा काही असो, त्यांचं सदैव हे असतं, मदत असते.
तर आता तुम्ही त्याच्यात पाणी टाकत आहे का?
हो, आता सगळी डाळ डाळ फ्राय झाली, आता त्यात मी पाणी टाकणार आहे.
तर मित्रांनो, असे प्रकार हे वरण बनवण्यात आलं आहे. तर तुम्ही कधी वरण बनवलं असेल तर मला कॉमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही तुमच्या आईला कधी स्वयंपाकमध्ये मदत केली असेल ते सुद्धा मला कॉमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, ह्या बाबा ह्या बाबाला आधी स्वयंपाक येत होता हे तुम्हाला माहिती आहे. त्याने त्यांच्या आईचं बघून थोडं थोडं शिकले. तर आता तुम्ही पण सगळेजण तुमच्या आईचं बघून थोडं थोडं शिकून घ्या. का बरं की जेव्हा आई घरी नसली की आपल्याला लागते भूक आणि भूक लागली की आपण बाहेर जातो आणि खाऊन घेतो. पण ते बाहेरचं आपल्या अंगासाठी चांगलं असतं का? नाही. त्यामध्ये मैदा, बेसन त्याने कसं बनवते आपल्याला माहीतच नसतं, का बरं की त्याने वेगळ्या रूममध्ये असते आणि आपण वेगळ्या रूममध्ये असतो. तर त्यासाठी तुम्ही पण आता आईचं थोडं थोडं बघून स्वयंपाक शिकून घ्या, का बरं की हे तुम्हाला पुढं खूप चांगलं होईल. आणि बाहेरचं खाण्यापेक्षा घरातलं खाणं केवढं छान आहे. फक्त मॅगी म्हणून काय हो नसतं मित्रांनो, आपल्याला अजून काही पण या वाटतं, जसे की कांदे कापणे, भाजी बनवणे, फोडणी घालणे, वरण बनवणे, भात बनवणे. तर मित्रांनो, आतापासून मी माझ्या मम्मीचं थोडं थोडं बघतोय की मला आता कांदे ब कापता येत आहे, डोळ्यात पाणी येत नाही, टमाटे कापता येत आहे, जे मम्मी म्हणली ते मला कापता येत आहे आणि मला चांगली चविष्ट मॅगी बनवता येते.
चीज पोळी बनवते ती. आणि कोणी मला पिझ्झा बेस आणून दिलं की मला ते पण येईल, पण त्याच्यामध्ये जी भाजी फिलिंग असती ते फक्त कोणी करून द्यावं. तर ते पण मी काही दिवसात शिकून घेईल, तर तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि तुम्हाला पिझ्झा खायला येत असेल तर माझ्या घरी या, मी तुम्हाला खाऊन घालीन, नको टेन्शन घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला असेल ते मला कॉमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही आईकडून आता शिकणार आहे की ते सुद्धा मला कॉमेंटमध्ये सांगला. तोपर्यंतसाठी धन्यवाद करतो मी, बाय.